तालुक्यातील येवदा परिसरात काही प्रमाणात शेतकऱ्यांनी मुगाचे पीक घेण्याचे ठरवून पिकाची पेरणी केली. परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांनी इतर वाण पेरले, पण काही शेतकऱ्यांनी मात्र मुगाची पीक घेतली. सदर मुगाचे पीक तोंडाशी आले असता वन्य प्राण्यांची मुगाच्या शेतात सर्वत्र नासाडी करून मुगाची पीक उद्ध्वस्त केली आहे. ज्यावेळेस मुगाच्या शेंगा तोडण्याकरिता महिला शेतकरी किरण देशमुख या शेतात गेल्या असता 2 किलो शेंगा सुद्धा हातात न आल्याने त्यामुळे त्या शेतात ट्रॅक्टर फिरवला असून राज्य शासनाने या बाबीकडे विशेष लक्ष देऊन या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हाला करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली असून शेताचे चित्र त्यांनी राज्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या ईमेलवर पाठवले असल्याचे त्यांनी सांगितले. आता तरी शासनाने जागे व्हावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझ्या शेतात मी 6 एकर मूग पेरला होता, परंतु आज शेतात गेले असता माझ्या मुगाची कंडिशन फार बिकट अवस्थेत मला दिसून आली. मला पूर्ण माझ्या शेतातली एवढा चांगला आलेला मूग हा हरणं आणि डुकरांनी काहीच ठेवला नाही. त्यामुळे मला पूर्ण 6 एकर मूग हा उखडून टाकावा लागला. पण अशा परिस्थितीत आम्ही शेतकऱ्यांनी कसं काय आमचा उदरनिर्वाह करावा हेच कळत नाही. तरी आम्हाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आमच्या या आम्हाला बाकी योजना, विमा वगैरे देण्यापेक्षा जर आमच्या सर्व या भागातील रानटी प्राण्याचा जर तुम्ही बंदोबस्त केला तर हे आमच्यासाठी खूप खूप उपकाराची बाब होईल, एवढं मी बोलते.
गजानन देशमुख, Vidarbha news, DARYAPUR.